मंडळी, एखादी भाजी अशी असते ना, मोठ्या माणसांना घरात आवडो अथवा ना आवडो, पण मुलांना ती जरूर आवडत असते. आमच्याही घरात तसंच आहे. भेंडी विहानला फार आवडते. साधी मिरची लसणाच्या फोडणीतली भेंडीही तो आवडीने खातो. पण सध्या असं होतं ना की आम्हा दोघांना भेंडी अजिबात खावीशी वाटत नाही आहे. पण आता विहानसमोर जर तो भेंडी खात असेल, आम्ही दुसरी भाजी खाल्ली तर त्याला असं होईल की जे आवडत नाही ते नाही खाल्लं तर दुसरं काहीतरी मिळेल, म्हणून आम्हालासुद्धा भेंडी खावी लागते. तर म्हटलं आज आपण भेंडीपासून वेगळी अशी चमचमीत रेसिपी करूया की न खाणारेसुद्धा आवडीने खातील. तर 350-400 ग्रॅम इतकी भेंडी घेतली, स्वच्छ धुवून कोरडी अशी वाळवून घेतलेली आहे. आता भेंडीचा टोकाचा आणि देठाचा भाग काढून टाकायचा आणि त्यानंतर एकाचे 2 भाग करून घ्यायचे. भेंडी मोठी असेल तर एकाचे 3 भाग करून घ्या. सगळ्या भेंडी याच पद्धतीने चिरून घेते. इथे मी सगळ्या भेंडी आपण चिरून घेतलेल्या आहे. यांना थोडंसं मॅरिनेट करायचं आहे किंवा थोडे मसाले लावायचे आहे. साधारण 2 चिमूट इतकी हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, त्याचसोबत 1 लिंबाचा रस घालायचा आहे. लिंब छान रसरशीत आणि थोडं लहान आकाराचं आहे म्हणून मी संपूर्ण 1 लिंबाचा रस घातला. भेंडीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि नाश्त्याच्या चमच्याने मोजून 2 चमचे बेसन पीठ घालायचं. आता हे संपूर्ण हलक्या हाताने रगडून छान भेंडीला चोळून लावायचं आहे. सुरुवातीला सुकं दिसत असलं तरी एक 5 मिनिटं आपण ही भेंडी बाजूला ठेवणार आहोत पुढची तयारी करेपर्यंत. तोपर्यंत मग लिंबामुळे मिठामुळे भेंडी थोडीशी ओलसर होते आणि एकदा परत हात फिरवला की हे सगळं छान चिकटलं जातं. जरा वेळ भेंडी बाजूला ठेवू. आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे छान असे जमेल तितके बारीक चिरून घ्यायचे. कांदा चिरून झाला, बाजूला ठेवूया. मिक्सर जारमध्ये थोडीशी कोथिंबीर, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. मस्त हिरवंगार ताजं ताजं वाटण तयार झालं. आज आपण ढाबा स्टाईल भेंडी मसाला करतोय. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 2.5 पळ्या तेल घालायचं आहे. लहान पळ्या ज्या तेलाच्या किटलीतल्या आहेत त्या. ढाबामध्ये वगैरे करताना ही भेंडी अगदी डीप फ्राय करून काढली जाते, पण आपण तसं करणार नाही आहे. कमी तेलामध्ये तेल छान गरम झालं की आपण जी मॅरिनेट करून भेंडी ठेवली होती ती भेंडी यामध्ये घालायची. तेलामध्ये घालण्याआधी परत एकदा हलक्या हाताने रगडून मिक्स करायचं. भेंडीला सगळं चिकटलं जातं. आता मोठ्या आचेवरती ही भेंडी आपल्याला हे घातलेलं बेसन पीठ हलकं असं लालसर दिसेपर्यंत छान परतून घ्यायची. इथे भेंडी एक 20-30% शिजली जाते, मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात आणि जे बेसन आपण लावलं आहे ना ते मस्त असं परतलं जातं. त्याचा नटी फ्लेवर, खमंगपणा खूप छान लागतो. हे आपण मोठ्या आचेवर सतत मिक्स करत छान परतून घेतोय. साधारण एक 5 ते 6 मिनिटं लागतील. इथे भेंडी मस्त अशी परतून झाली आहे. बेसन पिठाचा खमंग असा सुगंध येतोय आणि हलकं लालसर दिसतंय. आता ही परतून घेतलेली भेंडी एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण भेंडी मसाला करणार आहोत. तेल गरम केलंय, थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली अशी फुटू द्यायची. कुठलीही फोडणी खमंग झाली की भाजीला चव छान लागते.
मोहरी तडतडली, जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान फुलले की मग बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा मिनिटभर परतून घ्यायचा. मध्यम ठेवा गॅस, म्हणजे कांद्याला पाणी सुटणार नाही, लवकर परतेल. कांदा मिनिटभर परतून झाला की जे हिरवं वाटण करून ठेवलंय ते वाटण घालायचं. छान असं मिसळून घ्यायचं आहे आणि परतत असताना थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. आता हे संपूर्ण साहित्य कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे आलं लसूण मिरचीचा कच्चापणाही जाईल, कांदा छान परतला जाईल, नाहीतर चव गुळचट लागते. इथे पाहू शकतात मध्यम आचेवर कांदा छान परतून घेतला, मस्त लालसर झालाय. आता पावडर मसाले घालू. 2 चिमूट हळद घालायची, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, लाल तिखट घालते आणि छान मिसळून घेते. भेंडीमध्ये आपण थोडं लाल तिखट घातलंय, सोबत 2 हिरव्या मिरच्याही वापरलेल्या आहे आणि इथे लाल तिखट तर बरोबर तुमच्या अंदाजाने घाला. छान असे मसाले एकजीव करून घेतले. आता यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा. परत एकदा एकजीव करून घ्यायचं. खूप कोरडं वाटतंय म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं, छान मिसळून घ्यायचं आणि मिनिटभर मंद आचेवरती परतून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा कच्चापणा निघून जाईल आणि रंगही छान येईल. मसाले मिनिटभर परतले जात आहेत तोपर्यंत मिक्सर जारमध्ये 3 चमचे दही घ्यायचं आहे आणि एक मोठ्या आकाराचा छान लालबुंद पिकलेला टोमॅटो चिरून घेतलाय, छान प्युरी करून घ्यायची. दही आणि टोमॅटोची प्युरी करताना पाणी घालायचं नाही. दही टोमॅटोची प्युरी तयार झाली. मसाले इथे मिनिटभर परतले, त्यामध्ये ही दही टोमॅटोची प्युरी घालायची. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि आता हा मसाला लो मीडियम फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. दह्याचा टोमॅटोचा कच्चापणा निघून जायला हवा आणि मसाल्याला छान तेल सुटायला हवं. यावर झाकण ठेवते आणि मंद आचेवर हा मसाला मी इथे परतून घेते. तर इथे मसाला एक 3-4 मिनटं परतला, मस्त घरभर सुगंध पसरलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. हा मसाला छान परतून झालाय तरी गॅस मोठा करायचा आणि मोठ्या आचेवर मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. फक्त करपणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. ढाबा स्टाईल पदार्थ करताना मसाला जितका छान परतून घेतो ना, मस्त स्मोकी फ्लेवर येतो, चव जबरदस्त लागते. मसाल्याला मस्त तेल सुटलं. आता यामध्ये साधारण अर्धा ग्लास कोमट पाणी घालायचं आहे. कोमट किंवा गरमच पाणी घाला, गार पाणी घालू नका. कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते आणि चवसुद्धा बिघडते. मस्त इथे आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर एकजीव केलं, उकळी आली, झाकण ठेवून मंद आचेवरती 5 मिनिटं ही ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटं मंद आचेवरती झाकण ठेवून ग्रेव्ही मस्त शिजवून घेतली. रंग काय सुंदर कमालीचा आलाय, कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. पुढे गरज वाटल्यास आपण थोडंसं पाणी वाढवू शकतो. इतका छान मसाला तयार करून घेतला ना की मग भेंडी मसाला चवीला अप्रतिम असा लागतो. आता यामध्ये आपण जी परतून घेतलेली भेंडी आहे ती संपूर्ण घालायची. राहिलेलं बेसन वगैरे सगळं छान असं एकजीव करायचं. मंडळी, हा भेंडी मसाला चवीला इतका अप्रतिम लागतो. भेंडीमध्ये आपण पाणी घातलं तरीही भेंडी चिकट वगैरे होत नाही, कारण आपण यामध्ये लिंबाचा रस आणि दही वापरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी आपण सुरुवातीला परतून घेतली आहे. भेंडी परतून घेतली की मग ती चिकट होत नाही.
छान असं एकजीव केलं. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालताना थोडं बेतानेच घालायचं, कारण भेंडी परततानाही मीठ घातलंय. थोडंसं मीठ आपण कांद्यात घातलंय आणि आत्ता मीठ घालतोय त्याच अंदाजाने. आता भेंडी जरा वेळ शिजवायची आहे. मला थोडं ड्राय वाटतंय, थोडी लफतफीत हवी आहे, म्हणून मी अगदी थोडंसं पाणी अजून घालते. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकतात. व्यवस्थित असं आपण इथे मिसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी जरूर घाला, खूप मस्त चव आणि सुगंध येते. आणि सर्वात शेवटी आपली भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळं साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आणि दह्याचा आणि टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी अगदी काही दाणे मी साखरेचे घालते. तुम्हाला नको असल्यास स्किप करू शकतात, पण मी थोडीशी घातली आहे, चव खूप छान लागते. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 7 ते 8 मिनिटाची वाफ काढू किंवा भेंडी शिजेपर्यंत. तर इथे भेंडी मस्त अशी शिजवून घेतली आहे. चमचमीत, पाहता क्षणी खावीशी वाटणारी, तोंडात पाणी येईल अशी जबरदस्त भेंडी मसाला तयार आहे. आणि ज्यांना भेंडी खावीशी वाटत नाही आमच्यासारखी, ते सुद्धा बोटच काय तर ताटसुद्धा चाटून पुसून जेवण करतील, इतकी मस्त चमचमीत झाली आहे. गरमागरम चपाती, फुलका कशासोबतही सर्व करू शकतात. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये ही भेंडी मसाला नक्की ट्राय करा. माझी खात्री आहे सगळ्यांनाच खूप आवडणार आहे. मुलांच्या डब्याला देऊ शकतात, नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला देऊ शकतात. यापेक्षा थोडी अजून लफतफीत केली तर आमटी किंवा डाळ वगैरे सुद्धा करण्याची गरज नाही आहे. तर अप्रतिम अशी झाली होती. मसाल्यांचा बॅलन्स परफेक्ट होता. भेंडी छान शिजली होती, आतपर्यंत मसाले मुरले होते. तर मंडळी, आजची ही भेंडी मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल.